नमस्कार, मी पूनम, माय महानगर लाईव्हमध्ये आपलं स्वागत करते. देशाचा 2026-27चा जो बजेट आहे तो आज सादर झालेला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी संसदेमध्ये आज अर्थसंकल्प सादर केलेला आहे. या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून देशातल्या विविध बाबींवरती जे आहे, विविध गोष्टींवरती जे आहे ते लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. देशातलं पर्यटन असो, आयुर्वेदिक क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो किंवा इतर विविध क्षेत्रांसंदर्भामध्ये अनेक महत्त्वाच्या ज्या घोषणा आहेत त्या आजच्या या अर्थसंकल्पामधून केंद्रीय अर्थमंत्री सीतारमण यांनी केलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर आता त्यांच्यावरती टीकास्त्रही करण्यात येत आहे. काही लोकांना जो आहे, काही नेते मंडळींना जो आहे हा अर्थसंकल्प देशाच्या विकासासाठी परिपूर्ण असा अर्थसंकल्प असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. त्याच्यामुळे आजचा अर्थसंकल्प हा सामान्य माणसासाठी, शेतकरी वर्गासाठी, औद्योगिक क्षेत्रासाठी आणि एकंदरीतच देशाच्या आणि सोबतच राज्याच्या विकासासाठी किती महत्त्वाचा आहे. या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून विशेषतः महाराष्ट्राला नेमकं काय मिळालेलं आहे, काय नाही मिळालेलं, सोबतच या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जे आहे ते आज कोणत्या वस्तू स्वस्त झालेल्या आहेत, कोणत्या वस्तू महाग झालेल्या आहेत व इतर सर्वच बाबींवरती जे आहे ते आता आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत माय महानगर आणि आपला महानगरचे प्रतिनिधी उन्मेष खंडाळे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, अर्थसंकल्प सादर झालेला आहे, म्हणजे गेल्या बऱ्याच दिवसांपासून या अर्थसंकल्पासंदर्भात बरीचशी चर्चा सुरू होती. काय स्वस्त होऊ शकतं, काय महाग होऊ शकतं, म्हणजे गेल्या वर्षभरातला जो काही आढावा एकंदरीत घेण्यात आलेला होता त्याच्यावरून जो आज अंदाज व्यक्त करण्यात आलेला होता कितपत खरा ठरला आणि काय वाटतंय हा अर्थसंकल्प सर्वसामान्य माणसांच्या दृष्टीने किती महत्वाचा आहे?
नक्कीच पूनम, या अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन यांचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर सलग नवव्यांदा त्यांनी हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे आणि यामध्ये त्यांनी यंदाचा अर्थसंकल्पाची जी संकल्पना आहे त्याचं थीम जी आहे ती युवा शक्ती ठेवण्यात आलेली.
हो.
युवा शक्तीच्या ने प्रेरित असलेला हा अर्थसंकल्प आहे आणि तीन मूलभूत गोष्टींवरती आधारित हा अर्थसंकल्प असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. यामध्ये जर पाहिलं तर प्रामुख्याने या अर्थसंकल्पामध्ये अनेक नव्या घोषणा त्यांनी केलेल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे 7 हायस्पीड रेल्वेंची घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्यामधली 2 हायस्पीड रेल्वे, मग ती तसं पाहिलं तर ती एकच असणार. आता नेमकं आपल्याला पूर्ण रेल्वे बजेट जेव्हा आपल्या समोर येईल, सगळे सविस्तर मुद्दे जेव्हा समोर येतील त्याबद्दल तेव्हा त्यावरती सविस्तरपणे बोलता येईल.
येईल.
मात्र आज त्यांच्या भाषणातून जे समोर आलेलं आहे त्यामध्ये मुंबई ते पुणे आणि पुणे ते हैदराबाद ही High speed railway देण्यात आलेली आहे.
हैदराबाद.
त्यासह ती देशातील इतरही भागांमध्ये अशा रेल्वे देण्यात आलेल्या, अशा 7 रेल्वे या देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आरोग्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर कॅन्सरच्या संबंधित ज्या औषधी आहेत, 16 औषधी त्यांची ड्युटी फ्री करण्यात आलेली आहे. त्यानंतर इतरही काही आजारांवरती जे 7 आजार आहेत त्यामध्ये मधुमेहासारखा आजार आहे, यावरची औषधं देखील आयात शुल्क फ्री करण्यात आलेली आहे. ही या अर्थसंकल्पाची वैशिष्ट्ये आहेत. त्यानंतर प्राप्तिकराच्या स्लॅबमध्ये जी सर्वसामान्य माणसाची जी सगळ्यात महत्त्वाचा जो अर्थसंकल्प पाहिला जातो की मला यातून काय मिळणार आहे, तर प्राप्तिकरामध्ये सूट जी आहे ती काही नाही, जे नेहमीची आहे तीच आहे. प्राप्तिकराच्या स्लॅबमध्ये कोणताही बदल नाही, ही महत्त्वाची बाब या अर्थसंकल्पातली आहे.
बदल झाले नाहीये.
आणि जो रिवाईज रिटर्न फाईल करण्याची मुदत आहे तर ती 3 महिन्यांसाठी वाढवण्यात आलेली,
31 ऑगस्ट.
ही सामान्यांसाठी महत्त्वाची बाब आहे.
अगदीच.
तर 3 आयुर्वेदिक एम्स ची घोषणा करण्यात आलेली आहे या अर्थसंकल्पामध्ये, ही महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वारंवार सांगत असतात की आमच्या देशामध्ये IIT, IIMs ची तयार केले जात आहेत आणि त्यातलं या वर्षीची जी घोषणा आहे त्यांची त्यामध्ये 3 आयुर्वेदिक IIMs ची घोषणा करण्यात आलेली आहे. मेडिकल टुरिझम सुरू करण्याचं देखील म्हटलेलं आहे निर्मला सीतारामन यांनी. यासाठी 5 ठिकाणी मेडिकल हब तयार केले जाणार आहेत. या सगळ्या महत्त्वाच्या घोषणा आहेत. याशिवाय जी मला जी सर्वात भावलेली योजना आहे त्यांची ती म्हणजे देशामध्ये 800 हॉस्टेल सुरू करण्यात येणार आहेत, महिलांसाठीचे जे हॉस्टेल्स आहेत. ही फार गरजेची गोष्ट आहे. ग्रामीण भागातील महिला मुली या जेव्हा शहरामध्ये शिक्षणासाठी येतात तेव्हा त्यांच्या शिक्षणाची राहण्याची जी व्यवस्था असते ती महत्त्वाची असते. देशामध्ये जवळपास 750 ते 800 जिल्हे आहेत, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक हॉस्टेल हे महिलांसाठी असणार आहे अशी ही योजना आहे. ही योजना जर खरोखर अंमलात आली तर ही मोठी योजना ठरणार आहे या सरकारच्या दृष्टीने. म्हणजे 2029च्या प्रचारामध्ये देखील त्यांना सांगण्यासाठी जर काही असेल तर ही महत्त्वाची घोषणा ठरू शकते.
हो, अगदीच.
याशिवाय 15,000 माध्यमिक शाळा आणि 500 महाविद्यालयांमध्ये कंटेंट क्रिएटर्स लॅब तयार केल्या जाणार आहेत.
क्रिएटर.
ही एक नवी घोषणा आहे किंवा महत्त्वाची घोषणा आहे, कारण आज ज्या पद्धतीनं सोशल मीडियाचा वापर वाढलेला आहे, कंटेंट क्रिएटर्स वाढलेले आहेत, त्या दृष्टीने ही महत्त्वाची घोषणा म्हणता येईल पूनम आपल्याला.
अगदीच.
आणि 17 औषधांवरील जे आधी सांगितलं मी, कॅन्सरच्या 17 औषधांवरील आयात शुल्क हे फ्री करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मालगाडी साठी नवीन कॉरिडॉर असणार आहे. पश्चिम बंगालच्या डानकुनी इथून एक नवा फ्रेट कॉरिडॉरची घोषणा करण्यात आलेली आहे. पायाभूत सुविधांवर पुढील आर्थिक वर्षामध्ये म्हणजे 26-27च्या या आर्थिक वर्षामध्ये 12.2 लाख कोटी रुपयांचं निधी दिला जाणार आहे.
अगदीच.
ही एक महत्त्वाची घोषणा. म्हणजे याआधी जर आपल्याला आठवत असेल तर 2025मध्ये 25 जून 2025 रोजी पंतप्रधानांनी घोषणा केलेली होती की देशामध्ये 100 स्मार्ट सिटी तयार केल्या जातील. त्याच धर्तीवरती ही योजना दिसते. 2 टायर आणि 3 टायर सिटींमध्ये पायाभूत सुविधांसाठी 12.2 लाख कोटींचा निधी त्यांनी घोषित केलेला आहे. हा निधी किती जमिनीवर उतरतो हे पाहणं आता महत्त्वाचं राहणार आहे.
हे पाहणं अगदीच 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 की हा जो जे काही आता योजना ज्या आहेत किंवा जे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत निर्मला सीतारमण यांनी जेव्हा मांडले ते आता भविष्यामध्ये नेमकं त्याची अंमलबजावणी कितपत केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणारच आहे.
पूनम.
ह्यावेळी जे आहे ह्या अर्थसंकल्प सादर करताना सीतारमण यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत, काही महत्त्वाच्या बाबी सुद्धा ज्या आहेत त्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सादर केल्या. थोडक्यात म्हणजे बायोफार्मासाठी जी आहे ती 10,000 कोटींची तरतूद यंदाच्या अर्थसंकल्पामधून करण्यात आलेली आहे आणि सोबतच भारताला औषध निर्मितीचं केंद्र बनवण्याचा मानस जो आहे तो मोदींच्या नेतृत्वातल्या या सरकारने केलेला आहे. अर्थातच जसं आता मगाशी सरांनी सांगितलंच की मधुमेह आणि सोबतच कॅन्सर ह्याच्या संदर्भातल्या एकूण 17 औषधं जी आहे ती स्वस्त केली जाणार आहे. गेल्या काही वर्षामधला जर का आपण मधुमेह आणि कॅन्सरचा जर का एकंदरीत आकडेवारी आपण देशातली पाहिली तर संख्या जी आहे रुग्णांची ती वाढीस लागलेली आहे आणि त्याचमुळे सरकारने जो आहे तो हा महत्त्वाचा निर्णय जो आहे तो आजच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केलेला आहे. सोबतच जर का आपण बघायला गेलं तर वस्त्रोद्योग, हातमाग आणि हस्तकला उद्योगाला सुद्धा जे आहे ते चालना देण्याचा प्रयत्न यंदाच्या अर्थसंकल्पामधून करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी विशेष तरतूद असेल किंवा विशेष योजना सुद्धा ज्या आहेत त्या सरकारच्या माध्यमातून यंदाच्या वेळेस सांगण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये जो काही हातमाग उद्योग करणारा ग्रामीण भागातला युवक असेल किंवा कोणतेही लोक असतील, त्यासोबतच वस्त्रोद्योगाच्या संदर्भातले जे कोणी व्यवसाय करणारे लोक असतील त्यांना मात्र ह्या अर्थसंकल्पामधून एक दिलासा देण्याचा प्रयत्न सुद्धा या सरकारच्या माध्यमातून जे आहे तो करण्यात आलेला आहे. सोबतच मगाशी जसं सरांनी सांगितलंच की हायस्पीड रेल्वे सुद्धा जे आहे ते सरकारने करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai Pune high speed railway corridor जो आहे तो बांधण्यात येणार आहे. गेल्या काही दिवसात आता मगाशी आपण जशी चर्चा करत होतो त्या चर्चामधून एक गोष्ट समोर आली की आता ज्या काही महापालिकाच्या निवडणुका झाल्या त्या महापालिका निवडणुकांमधून राज ठाकरेंनी पुन्हा एकदा बुलेट ट्रेन आणि हायस्पीड रेल्वेवरती प्रश्न उपस्थित केलेले होते की अहमदाबादमध्येच का, तर असं वाटत नाही का की ही रेल्वे कदाचित त्यांनी मुंबई पुणे आणि तो एक प्रकारचा पट्टा, कारण की आपण बघतोच नाशिक साईडने असो किंवा पुण्याच्या बाजूने असो या जिल्ह्यांमधून अनेक अपडाऊन्स करणारे लोक असतात, त्यांच्यासाठी हे उपयुक्त ठरेल असं वाटतंय का सर?
नक्कीच. राज ठाकरे हे कायम Bullet ट्रेनबद्दल आक्षेप घेत आलेले आहेत. त्यांनी या बुलेट ट्रेनला विरोध केलेला नाही आहे, मात्र ही बुलेट ट्रेन मुंबईवरून अहमदाबादकडेच का असा त्यांचा सवाल राहिलेला आहे. त्यांचा नेहमी प्रश्न राहिलेला आहे की बुलेट ट्रेन ही लांब पल्ल्याच्या अंतरासाठी असली पाहिजे आणि ती मग मुंबईवरून दिल्ली का नाही, मुंबईवरून कन्याकुमारी का नाही, मुंबईवरून कलकत्ता का नाही, असा त्यांचा तो सवाल असायचा. आणि त्याच दृष्टीनं आजच्या या घोषणेमध्ये जी हायस्पीड ट्रेनची घोषणा आहे त्यामध्ये ज्या घोषणा आहेत ती महत्त्वाची वाटते की मुंबईवरून पुणे आणि पुण्यावरून हैदराबाद अशी ती ट्रेन धावणार आहे. त्यामुळे कदाचित आता जे राज ठाकरे गमतीनं म्हणतात की आम्हाला काय फाफडा जिलेबी खायला अहमदाबादला जायचं आहे का, तर आता मुंबई पुणे आणि पुणे हैदराबाद अशी जी ट्रेन धावणार आहे तर त्याचं कदाचित मराठी माणसाकडून स्वागत केलं जाईल असं दिसतं. या दृष्टीनं ही योजना आणल्याचं आपल्याला म्हणता येईल.
अगदीच.
त्यासोबतच जे महत्त्वाचं जे आहे त्याच्यामध्ये या सगळ्या आजच्या घोषणा ज्या आहेत तर ज्या बाकीच्या ट्रेन जर आपण पाहिल्या तर त्या कुठे धावणार आहेत ते हे देखील समजून घेतलं पाहिजे.
अगदीच.
तर त्या आहेत हैदराबाद बंगळुरू ही दुसरी ट्रेन असं म्हणजे तिसरी ट्रेन, म्हणजे एक जी आहे ती मुंबई ते पुणे आणि पुणे ते हैदराबाद या दोन गाड्या झाल्या.
हैदराबाद.
त्यानंतर तिसरी आहे हैदराबाद बंगळुरू आणि हैदराबाद चेन्नई, चेन्नई बंगळुरू, दिल्ली वाराणसी आणि वाराणसी सिलिगुडी. तर या ज्या गाड्या धावतायत तर यांचा जर आपण विचार केला तर आगामी आता तू उल्लेख केला महापालिका निवडणुकींचा, तर आगामी काळात म्हणजे 2026 या वर्षामध्ये कोणत्या कोणत्या राज्यांमध्ये निवडणुका आहेत विधानसभेच्या हे देखील पाहिलं पाहिजे.
निवडणूक आहे.
तर तामिळनाडूची निवडणूक आहे, केरळची निवडणूक आहे, आसामची निवडणूक आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पश्चिम बंगालची निवडणूक आहे. जी शेवटची गाडी आपण सांगितली याच्यामधली ती वाराणसी ते सिलिगुडी आहे.
सिलिगुडी.
त्यामुळे या निवडणुकांच्या डोळ्यासमोर ठेवून देखील हा अर्थसंकल्प सादर झाला आहे का, कारण याच्यामध्ये शेतीचा जर आपण उल्लेख पाहिला तर फारसा दिसत नाही, मात्र नारळ, काजू आणि कोको याबद्दलचा उल्लेख केलेला आहे.
कोको.
नारळ, काजू आणि कोको हे भारताची उत्पादनं आहेत आणि ही जगभर पोहोचवली जावी, याच्यामध्ये संशोधन केलं जावं, आत्मनिर्भर प्रोसेसिंग युनिट यासाठीचे असले पाहिजे, अशा पद्धतीचे उल्लेख हे निर्मला सीतारामन यांनी केलेले आहेत. तर हे जे उद्योग येणार आहेत किंवा हे जे उत्पादन वाढणार आहे तर महाराष्ट्रामध्ये देखील नारळ, काजू याचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये होतं, गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होतं, मात्र हे याच्यासाठीचा जो निधी आहे तो महाराष्ट्रात येणार आहे का, कोकणात येणार आहे का, हा देखील जेव्हा ते सविस्तर अर्थसंकल्प येईल तेव्हा पाहिलं पाहिजे की या ज्या निवडणुका ज्या राज्यामध्ये आहे, मग ते केरळ असेल, तामिळनाडू असेल, आसाम असेल, इथे यासाठीचा निधी जाणार आहे हे पाहणं महत्त्वाचं. जर तिकडे हा निधी गेला तर हा अर्थसंकल्प निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून तयार झालाय का, निवडणुकीसाठीचा अर्थसंकल्प आहे का, असं येत्या काळामध्ये विरोधकांकडून टीका होण्याची शक्यता आहे.
अगदीच सर, जसं की तुम्ही सांगितलंच, येणाऱ्या काळामध्ये म्हणजे एप्रिल किंवा मार्च ह्या काळामध्ये जो आहे ते ह्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतातल्या ह्या निवडणुका असणार आणि त्याच दृष्टीने जे आहे ते सरकारने ह्या राज्यांना लक्ष करूनच यंदाचा अर्थसंकल्प मांडल्याची टीका ही आता सुरू झालेली आहे. रेल कॉरिडॉर सोबतच आयुर्वेदाचं जे शिक्षण क्षेत्र आहे त्याचा सुद्धा चालना देण्याचा ह्या सरकारच्या माध्यमातून यंदाच्या बजेटमधून जो आहे तो प्रयत्न झालेला आहे. कारण सरकारने देशभरामध्ये जे आहे त्या 3 नवीन आयुर्वेद संस्था स्थापन करण्याची जी आहे ती घोषणा केलेली आहे. औषधांची गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी ड्रग टेस्टिंग लॅब सुद्धा ज्या आहेत त्या सुरू करण्यात येतील आणि ज्या ड्रग टेस्टिंग लॅब आहेत त्या सुधारल्या जातील, अशी जी घोषणा आहे ती यंदाच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आपल्याला माहितीच आहे की भारतामध्ये जे आहे ते विविध वनस्पती आढळतात, त्या विविध वनस्पतींच्या माध्यमातून आयुर्वेदिक औषधं सुद्धा तयार करण्यात येतात. आणि गेल्या काही वर्षातला आपण जर का एकंदरीत रुग्णांचा कल पाहिला तर होमिओपॅथीच्या ऐवजी आयुर्वेदिक औषधांकडे सध्या रुग्णांची अधिक भर जे आहे ते आपल्याला पाहताना मिळते. आणि त्याच गोष्टींच्या माध्यमातून या आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये विविध लोकांना जे आहे ते रोजगार सुद्धा मिळावा, त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा या दृष्टिकोनातून यंदाच्या वेळेस जे आहे ते 3 नवीन आयुर्वेद महाविद्यालय उघडण्याची घोषणा निर्मला सीतारामन यांच्याकडून करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आयुर्वेदाचा अभ्यास करणाऱ्या आणि त्या आयुर्वेदिक औषधांच्या माध्यमातून रुग्णांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न यंदाच्या सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि सोबतच शैक्षणिक वातावरण बदल करण्यात यावा किंवा शैक्षणिक सुधारणा करण्यात यावी यासाठी सुद्धा एक महत्त्वाची घोषणा जी आहे ती अर्थमंत्री सीतारामन यांनी केलेली आहे. आणि ते म्हणजे 5 विद्यापीठ टाउनशिपचा जो विकास आहे तो यंदाच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केला जाणार आहे. सर, काय सांगाल की कारण की आयुर्वेदिक क्षेत्र आणि सोबतच शिक्षण क्षेत्र अशा दोन्ही गोष्टींना ह्या सरकारने प्रामुख्याने लक्ष केलेलं आहे, ह्या संदर्भात काय माहिती द्याल?
नक्कीच बायोफार्मा शक्ती योजना सुरू केलेली आहे, त्यासाठी 10,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. म्हणजेच बायोफार्मामध्ये ही औषधी क्षेत्रामधली गुंतवणूक आहे. त्यानंतर जे आहे ते 3 एम्स, आयुर्वेदिक एम्स उभे केले जाणार आहेत. तर ही देखील महत्त्वाची घोषणा आहे. यामुळे आयुर्वेदासंबंधीचं जे काही तंत्रज्ञान आहे किंवा आयुर्वेदासंबंधीचं जे काही विज्ञान आहे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळेल आणि भारतीय आयुर्वेदाला जगामध्ये मोठा मागणी आहे, तर तिकडे देखील हे डॉक्टर्स जाऊ शकतात. या 3 एम्समधून जेव्हा डॉक्टर्सची घडतील तर ते ही मोठी बाब आहे या सगळ्या याच्यामध्ये. मात्र हे आत्ता जसं सांगितलं तसं हे रिअर अर्थ कॉरिडॉर एक आहे जो केरळ, तामिळनाडू आणि ओडिशा येथून जाणारे दुर्मिळ खनिजांचा साठी हा कॉरिडॉर तयार केला जाणार आहे. आंध्र प्रदेशमधून देखील हा निघणार आहे. तर हा जो अर्थसंकल्प आहे त्यावरती नक्कीच येत्या काळामध्ये टीका होण्याची शक्यता आहे की हा निवडणुकीसाठीचा अर्थसंकल्प आहे का असं वाटतंय. या नव्या घोषणा ज्या आहेत आयुर्वेदाच्या साठीच्या किंवा औषध बायो फार्मासाठीच्या घोषणा या चांगल्याच घोषणा आहे. मात्र हा निधी आला पाहिजे, कारण आपण जर सकाळपासून पाहतोय तर काही ठिकाणावरून अशी देखील माहिती येते की गेल्या वर्षी तुम्ही काय घोषणा केल्या होत्या आणि त्या किती प्रमाणामध्ये त्यांचे इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे, त्या किती पैसा खर्च झालेला आहे, याचा देखील व्हाईट पेपर आला पाहिजे अशी देखील मागणी आता होते. तर तशा पद्धतीनं येत्या काळामध्ये काही सुधारणा होतात का, तशा पद्धतीचा काही नवीन पद्धतीनं अर्थसंकल्प सादर केले जातील का, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा
सर अगदीच जसं मगाशी तुम्ही सांगितलं की नारळ असेल, काजू असेल किंवा कोको असेल ह्या संदर्भातल्या गोष्टींना चालना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या माध्यमातून आणखी विकास व्हावा किंवा आणखी रोजगार निर्मिती व्हावी ह्या संदर्भातल्या ज्या काही उत्पन्न याच्या माध्यमातून तयार करण्यात येतं त्याच्यावरती भर देण्याचा प्रयत्न आहे. पण सोबतच सर त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली आणि ती म्हणजे चंदन. चंदन हे भारतातल्या अनेक भागामध्ये मिळतं सुद्धा. सर त्याच्याबद्दल नेमकी काय घोषणा करण्यात आलेली आहे आणि ती काय माहिती आहे?
चंदनाच्या उत्पादन वाढीसाठी देखील महत्त्वाचे प्रस्ताव मांडण्यात आलेले आहेत, योजना जाहीर करण्यात आलेली आहे. आता नेमकं चंदन हे कोणत्या देशांमध्ये निर्यात केलं जाईल हे देखील पाहिलं पाहिजे, कारण आपल्याकडून जे अमेरिकेकडे निर्यात होत होते ते मोठ्या प्रमाणामध्ये तिथे टॅक्स ड्युटी लावली जाणार आहे, लावण्याची घोषणा ही ट्रम्प यांनी केलेली.
अगदीच.
त्यामुळं हे जे नवीन उत्पादनं आपण वाढवण्याचा प्रयत्न करतोय यांचा निर्यात कोणत्या देशामध्ये होणार हे पाहणं महत्त्वाचं होणार आहे.
अगदीच.
त्यासोबतच हे निर्यातीसाठी जे कंटेनर असतात त्यांच्यावरती देखील मोठ्या प्रमाणात सूट दिलेली आहे, तर ही एक चांगली घोषणा आहे.
हो,
आणि कृषी क्षेत्रासाठी फार काही दिलंय असं दिसत नाही, संरक्षणाचा उल्लेख फारसा कुठं दिसत नाही आपल्याला, याच्याकडे देखील लक्ष देण्याची गरज आहे.
दिसत नाहीये. अगदीच.
ह्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून नेमकं काय स्वस्त झालेलं आहे, नेमकं काय महाग झालेलं आहे? कारण की ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करण्यात येतो तर सर्वसामान्य नागरिकांचं लक्षच त्या गोष्टीकडे असतं की ज्या गोष्टी महाग होत्या त्या गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत का, किंवा ज्या गोष्टी स्वस्त होत्या त्याच्यामध्ये नेमकी किती दरवाढ झालेली आहे किंवा त्या गोष्टीमध्ये आणखी दर कमी झालेले आहेत का. तर त्या संदर्भातलंच नेमकं काय स्वस्त झाले ते आपण बघूयात. कॅन्सरची जी औषधं आहेत ती स्वस्त झालेली आहेत, सोबतच मधुमेहाची औषधं म्हणजेच डायबिटीसची जी औषधं आहेत त्याची सुद्धा जे दर आहेत ते कमी करण्यात येणार आहेत. त्या व्यतिरिक्त मायक्रो ओव्हन, क्रीडा साहित्य, कारण की आज जे आहे ते क्रीडा संदर्भात सुद्धा विशेष अशी महत्त्वाची घोषणा जी आहे ती आज निर्मला सीतारमण यांनी अर्थसंकल्प सादर करताना केलेली आहे. सोबतच मोबाईल, जे गोष्ट आज प्रत्येक व्यक्तीकडे आहे त्या मोबाईलचे दर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जे आहेत ते कमी होणार आहेत. नेमकं कोणत्या कंपन्या असणार आहेत किंवा त्या मोबाईल्समधले कोणते पार्ट्स असणार आहेत याची माहिती सुद्धा लवकरच सविस्तररित्या समोर येईल. LED असणार आहेत त्याचे दर सुद्धा कमी करण्यात येतील, ते सुद्धा स्वस्त झालेलं आहे. इलेक्ट्रिक वाहनं आहेत, त्यासोबतच बाईक्स म्हणजे मोटरसायकल वगैरे आहेत, ज्या दुचाकी आहेत त्यांची सुद्धा दर कमी करण्यात येणार आहेत. लिथियम आयन बॅटरी, फ्रोझन मासे, म्हणजे हल्ली बघायला गेलं तर लोक जे जे ज्यांना खाणं आवडते किंवा जे फूड लवर्स आहेत, अगदीच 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 ज्या गोष्टीसाठी लोकांना जास्त दर द्यावे लागतात त्या गोष्टींचे दर सुद्धा म्हणजे फ्रोझन मासे जे आहेत त्याचे दर कमी होणार आहेत.
मॉलमधील तुम्हाला मासे स्वस्त होणार आहेत आता.
इलेक्ट्रिक बॅटरीज जे आहेत त्याचे दर कमी होतील. सोलार पॅनल, सोबतच बायोगॅस मिश्रित CNG, वैद्यकीय उपकरणं, LCD ह्या गोष्टींचे जे आहेत दर कमी होणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपघात विमा, जो अपघात विमा अपघात झाल्यानंतर विमा मिळत होता त्याच्यावरती जो कर लावण्यात येणार होता तो कर सुद्धा आता बंद, कर घेण्यात न येणार असल्याची घोषणा सुद्धा आता केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी केलेली आहे. सर, काय सांगाल, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांच्या महत्त्वाच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत का?
नक्कीच यातील काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सिगारेट आणि दारूवरती वाढवलेला कर याबद्दल कोणाचंही दुमत असणार नाही तो वाढवल्यानंतर.
अगदीच.
मात्र यामध्ये जे काही माशांचे फ्रोझन मासे आहेत ते स्वस्त करण्यात आलेले, इथं ही खवय्यांसाठी पर्वणीच म्हणावी लागेल.
हो.
त्यासोबतच 25 कोटी नागरिकांना गरिबीतून बाहेर काढण्याची योजना आहे, प्रस्ताव आहे जो निर्मला सीतारमण यांनी सांगितलेला आहे.
हो.
याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे आपण. आणि दिव्यांगांसाठी एक चांगल्या योजना आहेत. ईशान्येकडील राज्यांमध्ये बुद्धिस्ट सर्किट योजना त्यांनी जाहीर केलेली आहे, ही देखील महत्त्वाची योजना आहे या सरकारची. आणि चालू आर्थिक वर्षामध्ये 4.4% वित्तीय तूट आहे असं या सगळ्या अर्थसंकल्पातून आतापर्यंत समोर आलेलं आहे. आणि उद्योगांसाठी जे पंतप्रधानांनी आताच या अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर पंतप्रधान माध्यमांसमोर आले आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे तर 9 उद्योगांना चालना मिळणारा हा अर्थसंकल्प असल्याचं पंतप्रधानांचं म्हणणं आहे. मेक इन इंडियासाठी रोडमॅप तयार करणारा हा अर्थसंकल्प आहे आणि या अर्थसंकल्पामधून एक योजना जाहीर करण्यात आलेली आहे, ती म्हणजे उद्योगांच्या मदतीसाठी कॉर्पोरेट मित्र योजना जाहीर करण्यात आलेली आहे. ही योजना काय आहे हे पाहणं आता महत्त्वाचं राहणार आहे. पुन्हा
अगदीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. सोबतच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेले आहे की विकसित भारताच्या दृष्टीने दमदार पाऊल टाकणारा जो आहे तो हा अर्थसंकल्प आहे. उद्योग क्षेत्रामध्ये मोठी गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून होणार आहे आणि सोबतच अर्थसंकल्पाचा महाराष्ट्राला मोठा फायदा होणार आहे. नेमका काय फायदा होणार आहे हे ज्यावेळेस संपूर्ण अर्थसंकल्प सविस्तररित्या समोर येईल तेव्हा कळेलच. आणि त्यानंतर जो आहे ह्याच अर्थसंकल्पावरती जो आहे तो महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सुद्धा ह्याच गोष्टींवरती आधारित राहणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या महिनाभरात महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर होईल. परंतु आता सर, उद्योग क्षेत्रामध्ये मोठी गुंतवणूक आणि महाराष्ट्राला मोठा फायदा होणार असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणतायत, ह्याच्यामध्ये कितपत तथ्य वाटते किंवा काय नेमकं सांगाल?
नक्कीच केंद्रामध्ये BJPचं सरकार, NDAचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्याच विचारांचं सरकार आहे. तेव्हा नक्कीच ज्या योजना केंद्र सरकारकडून जाहीर केल्या जातील त्यात महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणामध्ये वाटा मिळेल, महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात त्याचा हिस्सा मिळेल, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात निधी येईल अशी आशा करायला हरकत नाही आहे. कारण नेहमीच म्हटलं जातं की डबल इंजिन सरकार आहे. आता महापालिकेमध्ये देखील, मुंबई महापालिकेमध्ये देखील महायुतीचं सरकार सत्तेत येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं म्हणजे ट्रिपल इंजिन सरकार आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये या अर्थसंकल्पातून मोठा निधी येईल अशी शक्यता आहे. आणि 2 टायर सिटी, 3 टायर सिटींच्या ज्या योजना केलेल्या आहेत, 12 लाख कोटींचं जे निधी जाहीर करण्यात आलेला आहे तो जर महाराष्ट्राकडे वळवला आणि मुख्यमंत्र्यांनी देखील जर समजा या 800 जिल्ह्यांमध्ये महिलांसाठी हॉस्टेल तयार करण्याची जी योजना आहे, तर महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये हॉस्टेलची योजना घेऊन जर मुख्यमंत्री तिथे गेले आणि त्यांनी त्या लवकरात लवकर आपल्या महाराष्ट्रासाठी या सगळ्या योजना आणल्या, काजू आणि नारळाच्या उत्पादनासाठी जी योजना घोषित केलेली आहे त्यामध्ये कोकणासाठी जर ते हे जो प्रस्ताव दिलेला आहे त्यासाठी कोकणासाठीचे प्रस्ताव त्यांनी सादर केले आणि ते कोकणामध्ये जर तसे उद्योग आणले, तशा पद्धतीच्या नव्या नारळाच्या जाती इथे वाढवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच यातून महाराष्ट्राचा फायदा होऊ शकतो.
अगदीच येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते महाराष्ट्राला या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून नेमका किती फायदा झालेला आहे, किती तोटा झालेला आहे, महाराष्ट्राच्या पदरामध्ये काय पडलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यासोबत स्पष्ट होतीलच. या अर्थसंकल्पात एक महत्त्वाची गोष्ट सुद्धा होती, ती म्हणजे 20 महत्त्वाच्या पर्यटन क्षेत्रावरती तब्बल 10,000 गाईड्स जे आहे ते तयार करण्यात येणार आहे. गेल्या काही वर्षांपासून पर्यटकांची जी आहे ती संख्या महाराष्ट्र असो किंवा देशभरामध्ये जी आहे ती वाढलेली आहे. अनेक गोष्टी समोर येतच असतात की कोणत्या ठिकाणी गाईड्स असतात किंवा नसतात, कारण की बऱ्याचदा परदेशी पर्यटक जे आहेत ते भारतात आल्यानंतर त्या भारतातल्या ऐतिहासिक वास्तूसंदर्भात किंवा त्या पर्यटन स्थळाविषयी माहिती घेण्यामध्ये अधिक रुची दाखवतात, हे आपण नेहमीच पाहिलेलं आहे. आणि त्याच गोष्टीला लक्षात घेऊन, त्याच गोष्टीवरती लक्ष देऊन जे आहे ते सरकारने तब्बल 10,000 गाईड्स तयार करण्याचं सुद्धा मानस आहे तो ठेवलेला आहे. त्याच्यामुळे ह्या माध्यमातून सुद्धा जे आहे पर्यटन व्यवसायाला चालना तर नक्कीच मिळेल, परंतु पर्यटना जे विद्यार्थी जे आहेत, कारण की आपण बऱ्याचदा बघतो की असे अनेक कोर्सेस आहेत की ज्याच्या माध्यमातून टुरिझमच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी शिकवल्या जातात, परंतु त्या क्षेत्रामध्ये नेमकं काय करायचं असतं किंवा त्या क्षेत्राला नेमका किती स्कोप आहे हे बऱ्याचदा कळत नाही. आणि त्याच गोष्टीला महत्त्वाचं ठरवून किंवा त्या गोष्टीला लक्ष केंद्रित करून जे आहे ते आता सरकारने 10,000 गाईड्स तयार करण्याचा जो आहे तो निर्णय घेतलेला आहे आणि तशी घोषणा सुद्धा जी आहे ते यंदाच्या वेळेस सरकारकडून करण्यात आलेली आहे. सर, आणखी काही महत्त्वाचे मुद्दे जे ह्या अर्थसंकल्पामध्ये महत्त्वाचे ठरलेले आहेत असे कोणते?
आपण जर पाहिलं तर आता आकडेवारी जी समोर येते त्यानुसार सर्वाधिक बजेट हे परिवहन मंत्रालयाला देण्यात आलेलं आहे. परिवहन मंत्रालयाला 5,98,520 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावरती संरक्षण मंत्रालय आहे. संरक्षण मंत्रालयाला 5,94,585 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तिसऱ्या क्रमांकावरती ग्रामीण विकास आहे. म्हणजे या सरकारचं जो उद्देश आहे तो कुठे कुठे आहे हे स्पष्ट होतं आहे. परिवहन मंत्रालय म्हणजेच पायाभूत सुविधांवरती मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केला जाणार आहे. त्यानंतरचा खर्च हा संरक्षण खात्यावरती होणार आहे आणि तिसऱ्या क्रमांकावरती ग्रामीण विकास आहे. तर ग्रामीण विकासासाठीचं बजेट हे मात्र थोडंसं कमी दिसतंय ज्या तुलनेमध्ये परिवहन आणि संरक्षण खात्यावरती दिसतंय. ग्रामीण विकासावरती 2,73,108 कोटी रुपये खर्च होत आहेत. तर गृह मंत्रालयामध्ये चौथं जे आहे ते गृह मंत्रालय आहे, 2,55,234 कोटी आहे. कृषी मंत्रालयासाठी जसं आपण म्हणतोय आधीपासून की शेतीसाठीचं बजेट फार कमी दिसतंय, शेतीसाठीच्या फारशा काही योजना दिसत नाही. तर त्या आकडेवारीतून देखील आपल्याला समोर येत आहे 1,62,671 कोटी रुपये हे कृषी मंत्रालयासाठी आहेत.
आणि ऊर्जा खात्यावरती 1,09,029 कोटी रुपये आहेत आणि आरोग्यासाठी 1,04,599 कोटी रुपये खर्च होताना दिसत आहेत. शहरी विकासावरती 85,522 कोटी आणि 10व्या क्रमांकावर आहे ते IT आणि टेलिकॉम मंत्रालय, यामध्ये 74,560 कोटी रुपये या मंत्रालयांना मिळणार आहेत. पूनम.
सर, अगदीच कोणत्या क्षेत्राला नेमका किती निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे ही माहिती तर समोर आली आहे. सर, अगदी जाता तर शेवटची गोष्ट म्हणजे जो टॅक्स स्लॅब आहे तो, त्या टॅक्स स्लॅबकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असतं. ह्या टॅक्स स्लॅब संदर्भामध्ये यंदाच्या अर्थसंकल्पात नेमकी काय तरतूद आहे आणि काय माहिती देण्यात आली आहे?
टॅक्स स्लॅबमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही हे आपण आधीच सांगितलं. फक्त ओल्ड रिजिम टॅक्स स्लॅब आहे तो आता त्याच्याबद्दलची जी आहे ते 3 महिने वाढवण्यात आलेले आहे तुमचं रिटर्न भरण्यासाठी, तर एवढंच आहे. त्यामुळं सर्वसामान्य करदात्यांना फारसा दिलासाही नाही आणि फारशी उत्सुकता देखील त्यामध्ये नाही आहे. टॅक्स स्लॅब जो आहे जैसे थे हे अशा स्थितीमध्ये आहे.
अर्थातच टॅक्स स्लॅब जो आहे तो आधी होता तसाच आहे, परंतु याच्यामध्ये नेमके काय बदल आहे, काही टक्केवारी वाढवण्यात आलेली आहे का किंवा काही कमी करण्यात आलेलं आहे का, याची सुद्धा सविस्तर माहिती समोर येईलच. मगाशी सांगितल्याप्रमाणेच अर्थातच महाराष्ट्राच्या पदरात नेमकं काय पडलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राला अर्थसंकल्पाच्या माध्यमातून नेमकं काय मिळालेलं आहे, या सर्व गोष्टी येणाऱ्या काही तासांमध्ये किंवा काही दिवसांमध्ये स्पष्ट होतीलच. सर, धन्यवाद अर्थसंकल्पासंदर्भातली सविस्तर माहिती आणि सविस्तर चर्चा करण्यासाठी. अर्थसंकल्प व त्यासोबतच राज्यातल्या व देशातल्या इतर घडामोडी जाणून घेण्याकरता आपण आमच्या माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला आणि सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या व्यतिरिक्त राज्यातल्या व देशातल्या इतर अप टू डेट बातम्या ज्या आहेत त्या व जाणून घेण्याकरता आपण आमच्या माय